जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी चे सर्व पदाधिकारी व दुगड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे हा आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा भूमीवर आलेले आहेत जी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हे हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेचा स्वागत आम्ही आत्ता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हसाने आणि तेवढ्याच जोरशोराने आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर सगळ्यात मोठं म्हणजे आजोबांचं असं होतं की आपण गायची सेवा करायची म्हणून आधी आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण बिनशुल्लक म्हणजे ज्या कोणी कुठलीही गाय जर त्याची स्वस्त सु, खराब असेल किंवा बिमार असेल इते आ, इते काई -काई तर इथे आणून ते सोडतात आपण लक्ष देतो हे गोशाळेचं झालं त्याचबरोबर आपण मंदिराची भवसांनी स्थापना केली इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीचं आपण काय काय करतो म्हणावं तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडेसहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्चाई माता शाळा ज जडाबाई दुगड शाळा तिथनं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही वाचतात दहा साडे पर्यंत ते असतं त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत सुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात सुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस सगळं जे जे अन्नछत्रता असंही चालूच आहे आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं ज्यांना ज्यांना अन्न दान करणं ज्यांना कोणा कोणाला गरज आहे ते खूप महत्त्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढे लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचडी भात आणि शिरा पायनॅपल शिरा असं देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणालाही देवीचं सेवा करायची आहे नऊ दिवस त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाउज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्याबरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई जगदंबाईकडे मी प्रार्थना करते सुस्वानी माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आपल्या सर्व पत्रकारांचं आज स्वागत करतोय मी आणि आज इथं सी पी साहेबांच्या हस्ते आरती झाली आज, आज भागवतगीताचं ओपनिंग झालं इथं ज्ञानेश्वरीचं चा पारायण चालू आहे आजपासून सॉरी सगळे म जे आपले महाराज लोकं आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोडपे बसून महाकुंभ हवन इथं करतोय ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळामध्ये जी सच्चाई माता सुषमानी माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा तीच आई जगदंबेकडं प्रार्थना आहे येस जय माता दी